छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी बहुजनांना 50% आरक्षण सर्वप्रथम आपल्या संस्थांमध्ये जाहीर केलं, असे कोल्हापूर संस्थानचे अधिपती राजर्षी शाहू छत्रपती. मासा पाणी खेळे कोण गुरु त्याचा, मी पोवाडा गातो शिवछत्रपतीचा. छत्रपती शिवाजी राजांच्या गुरुत्वाचा वाद मिटवणारे आणि छत्रपती शिवाजी राजांची समाधी शोधून काढणारे शिवजयंतीचे खरे संस्थापक महात्मा ज्योतिराव फुले. अरे ज्या स्त्रीनं इथल्या धर्मव्यवस्थेला लाथाडलं आणि ज्या धर्मव्यवस्थेनं इथल्या महिलांना चूल आणि मूल या बंधनात अडकून ठेवलं होतं, त्या महिलांना चूल आणि मूल या बंधनातून मुक्त करणारी विद्येची खरी देवता, ज्या देवतेनं आमच्या भगिनीला आज शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला, अशी विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले. ज्या क्रांतीवीरांगणांना शिवशाहीनंतर सर्वप्रथम शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं, अशी क्रांतीवीरांगना अहिल्याबाई होळकर. दिवसभर रस्त्यावरील घाण साफ करून सायंकाळी माणसांच्या मनातील घाण साफ करणारे कर्मयोगी गाडगे बाबा. सच काम किया है जग में जिसने उसने प्रभु नाम लिया न लिया, अपने मन को बस में किया वो चारों धाम गया न गया. आपल्या प्रखरवाणीतून समाज प्रबोधन करणारे या भारतातील शेवटचे खरे संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तरुणींनो आणि तरुणांनो, ज्या माणसांनी लिहिलेल्या घटनेमुळे आज अर्जुन सुर्वे या कृषी महाविद्यालयामध्ये येऊन बोलू लागला, अर्जुन सुर्वे आपलं मत प्रखरपणे मांडू लागला, अर्जुन सुर्वे आपली लेखणी चालू लागला, असे घटनेचे शिल्पकार, सामाजिक समतेच्या लढ्यातील महानायक, बुद्धी सम्राट, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे फाशी, अरे फाशी आणि ती आम्हाला का म्हणून? आम्ही तर स्वातंत्र्यासाठी लढणारे क्रांतिकारक आहोत. आम्हाला सरळ सरळ तोफेच्या तोंडी द्या, तोफेचे गोळे आम्ही फुलासारखे हसत हसत झेलू, असं इंग्रज सरकारला ठणकावून सांगणारे क्रांतीवीर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आणि ज्यांनी सर्वप्रथम संसदेमध्ये विधेयक मांडलं होतं की या देशातील मंदिरातील सर्व संपत्ती बहुजनांच्या पोराच्या शिक्षणावर खर्च करावी, असं संसदेमध्ये विधेयक मांडणारे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख. ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या क्रांतिकारकांनी, ज्या ज्या क्रांतीवीरांगणांनी या देशाच्या भविष्यासाठी, या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं, अशा सर्व महापुरुषांना, सर्व क्रांतिकारकांना, सर्व क्रांतीवीरांगणांना मी अर्जुन भीमराव सुर्वे तुमच्या टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा अर्पण करतो.
आदरणीय विचारपीठ, या विचारपीठावर उपस्थित असलेले आपल्या कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक Bobde sir, Kale sir, Bajare sir आणि इंगळे मॅडम आणि जमलेल्या तमाम शिवप्रेमींनो, आपल्याला माहिती आहे आज छत्रपती शिवाजी राजांची जयंती आहे. पण एक दुःखद घटना आपल्या देशामध्ये घडली. 14 फेब्रुवारी रोजी जम्मू काश्मीर येथे पुलवामा येथे 44 जवानांच्या गाडीवर हल्ला दहशतवाद्यांनी केला आणि संपूर्ण देश हादरून गेला. हो, आज आम्ही शिवजयंती साजरी करतो. खरंच आम्ही शिवजयंतीच्या शुभेच्छा नेमक्या कशा द्याव्या हा सर्वात मोठा प्रश्न आज मला इथे पडलेला आहे. हो, नाहक आपल्या 44 जवानांचा बळी इथं घेतलेला आहे आतंकवाद्यांनी. याचा अर्थ असा की अफजल खान मेला, पण अफजल खानाच्या नाजायज औलादी आजही या देशामध्ये जिवंत आहे. पाकिस्तानाचा विषय सोडून द्या, पाकिस्तानाचा विषय नंतरचा आहे, पण अफजल खान मेला, अफजल खानाच्या देशद्रोही औलादी अगोदर या देशात जिवंत आहे. जोपर्यंत या अफजल खानाच्या औलादीला इथली व्यवस्था संपवणार नाही तोपर्यंत आम्ही इथं स्वतंत्र होणार नाही. क्रांतीवीर भगतसिंग यांनी सांगितलं होतं की हा स्वतंत्र हे खोटी गोष्ट आहे आणि क्रांतीवीर भगतसिंगांचं वाक्य आज खरं झालं असं आम्हाला म्हणायला काही हरकत नाही. अहो, जेव्हा जम्मू काश्मीर येथे हल्ला झाला आणि तेव्हा मनात विचार आला की अरे, ज्या छत्रपती शिवाजी राजांचा या देशामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म झाला, आज त्या शिवाजी राजांच्या देशामध्ये सैनिकांवर दिवसा दिवसा हल्ला होतो, सैनिक इथे मारले जातात. म्हणून एक उदाहरण मला इथं आठवतं की व्हिएतनाम एक छोटासा देश आहे आणि जेव्हा 1945 मध्ये अमेरिकेनं हिरोशिमा आणि नागासाकीवर बॉम्ब हल्ला केला होता, ही जगातील सर्वात दुर्दैवी घटना होती. 1945 साली अमेरिकेनं हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब हल्ला केला आणि त्यानंतर अमेरिका जगाच्या नकाशावर बलाढ्य म्हणून नावालोकाला आला, उदयाला आला. पण त्यानंतर 1955 साली व्हिएतनाम आणि अमेरिकेचं एक युद्ध सुरू झालं होतं. तरुणांनो आणि तरुणींनो, हे युद्ध जवळपास 20 वर्ष चाललं होतं. 1955 साली व्हिएतनाम आणि अमेरिकेमध्ये जे युद्ध सुरू झालं त्या युद्धाचा शेवट 1975 साली झाला आणि नंतर व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष व्ही ची मिन यांना विचारण्यात आलं की ज्या अमेरिकेनं हिरोशिमा नागासाकीवर अणुबॉम्ब टाकला आणि जगाच्या नकाशावरती बलाढ्य म्हणून अमेरिका उदयास आला, त्याच अमेरिकेसोबत तुम्ही 20 वर्ष सतत लढा दिला आणि त्या 20 वर्षानंतर तुम्ही अमेरिकेला तुमच्या समोर झुकवलं. अहो राष्ट्राध्यक्ष, अमेरिका खूप मोठा देश आहे, पण तुमचा व्हिएतनाम हा छोटासा देश आहे. हा एवढा मोठा पराक्रम या तुमच्या व्हिएतनाम सारख्या छोट्याशा देशानं कसा काय केला, हा प्रश्न त्या या व्हिचिमिनला विचारण्यात आला, एका पत्रकारानं विचारला आणि व्हिचिमिन म्हणाले की मी एका राजाचं चरित्र वाचलं, एका राजाचा इतिहास वाचला आणि त्या राजाच्या इतिहासातून मी प्रेरणा घेतली, त्या राजाच्या युद्ध कौशल्याचा मी अभ्यास केला, तेव्हाच मी बलाढ्य अमेरिकेला आमच्या समोर झुकू शकलो. आणि नंतर त्या पत्रकारानं प्रति प्रश्न केला त्या व्हिचिमिनला, त्या राष्ट्राध्यक्षाला की राष्ट्राध्यक्ष महोदय, तो राजा कोणता आहे? राष्ट्राध्यक्ष महोदय, तो राजा कोणता आहे? ओ तरुणांनो, तरुणींनो, तुमची आमची छाती फुलून येईल असं उत्तर त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांनी दिलं. आणि तो राष्ट्राध्यक्ष म्हणाला, आमचा छोटासा देश त्या बलाढ्य अमेरिकेला झुकवू शकला, कारण आम्ही छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास वाचला होता, कारण आम्ही छत्रपती शिवाजी राजांच्या युद्ध कौशल्याचा अभ्यास केला होता.
छत्रपती शिवाजी महाराज के.
त्या व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांना छत्रपती शिवाजी महाराज कळले. बलाढ्य अमेरिकेला त्या छोट्याशा देशानं आपल्या पायावर नतमस्तक व्हायला भाग पाडलं. पण उपस्थितांनो, दुर्दैव एवढं की ज्या प्रांतात, ज्या देशात छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला, आज त्याच प्रांतात आपल्या जवानांचा बळी घेतल्या जात आहे. ही खूप मोठी दुर्दैवी घटना आहे. मग शिवाजी राजांचं आम्ही आजपर्यंत नाव घेतलं. अहो, जगातील बऱ्याच लोकांना छत्रपती शिवाजी महाराज कळले, पण दुर्दैवानं शोकांतिकेनं सांगावं वाटतं की या प्रांतात शिवाजी राजांचा जन्म झाला, पण आम्हाला मात्र शिवाजी महाराज कळले नाही. जेव्हा हिटलर हिटलर होण्याचा प्रयत्न करू लागला होता आणि हा भारत देश पारतंत्र्यात होता, मग सुभाषचंद्र बोसांना प्रश्न पडला की आता आम्ही मदत तरी कोणाला मागायची? आणि तेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोसांनी हिटलरची भेट घेतली आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांनी हिटलरना मदत मागितली की अहो हिटलर, आमचा देश पारतंत्र्यात आहे, आमचा देश इंग्रजांच्या तावडीत गुलाम आहे, आम्हाला स्वतंत्र व्हायचं आहे हिटलर, आणि आम्हाला तुमची मदत हवी हिटलर. काय म्हणतो तो हिटलर? तो हिटलर नेताजी सुभाषचंद्र बोसांना म्हणतो, नेताजी, ओ नेताजी, मी माझ्या सैनिकामध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकलो, मी माझ्या सैनिकामध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकलो आणि त्यांना सांगू शकलो की बाबांनो, अरे बाबांनो, आपण जगज्जेता होऊ शकतो. नेताजी, तुम्हाला माहिती आहे का मी हा आत्मविश्वास माझ्या सैनिकांच्या मनामध्ये कसा काय निर्माण करू शकलो? नेताजी, मी छत्रपती शिवाजी महाराज वाचले आणि नंतर माझ्या सैनिकांमध्ये मी आत्मविश्वास निर्माण करू शकलो. आणि त्यानंतर हिटलर म्हणतो की नेताजी, तुमच्या देशाला जर स्वतंत्र करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या हिटलरची गरज नाही. नेताजी, हो, तुमच्या देशाला स्वतंत्र करायचं असेल तर कोणत्या हिटलरची गरज नाही, कारण नेताजी, तुमच्या देशाला छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आहे. नेताजी, हो, तुमच्या देशाला नेताजी छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आहे. आणि तरुणांनो, तरुणींनो, जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस भारतात आले आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांनी सांगितलं, या भारतभूमीला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल, या भारतभूमीला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर आपल्याकडे एकमेव पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचं चरित्र आहे. तो पर्याय म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचे विचार आहेत. त्या नेताजी सुभाषचंद्र बोसांना छत्रपती शिवाजी महाराज कळले. ज्या भगतसिंगांनी वयाच्या 23व्या वर्षी या भारतभूमीला पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे नेण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, ते भगतसिंग जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा न चुकता भगतसिंग रायगडावर गेले. अरे ज्या रायगडाला छत्रपती शिवाजी राजांचा पाय लागले होते त्या रायगडाची माती क्रांतीवीर भगतसिंगांनी मस्तकाला लावली आणि स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये भगतसिंगांनी उडी घेतली. त्या भगतसिंगांसमोरील आदर्श हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज होते. पण दुर्दैवानं ते छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कळले नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणतात की शिवाजी राजा जर आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांना आम्ही सूर्य म्हणून संबोधलं असतं, त्यांना आम्ही सूर्य म्हणून संबोधलं असतं. पण आमच्या देशात मात्र शिवाजी राजे समजून घ्यायला इथले राज्यकर्ते, इथली तरुण मंडळी आजही तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. अहो एवढंच नाही, अहो एवढंच नाही तर इंग्रजांचा भारतातील शेवटचा व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन एके ठिकाणी असा लिहितो, इंग्रजांचा भारतातील शेवटचा व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन एके ठिकाणी असा लिहितो की छत्रपती शिवाजी राजे जर आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय परग्रहावरही आमचं सत्ता निर्माण केली असती. त्या लॉर्ड माउंटबॅटनला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कळले. पण दुर्दैव तरुणांनो तरुणींनो, ज्या प्रांतात शिवाजी राजांचा जन्म झाला आम्ही मात्र शिवाजी महाराज समजून घेतले नाही. ओ ही लोक झाली विदेशातली आणि भारतातल्या महापुरुषांना छत्रपती शिवाजी महाराज कळले. पण आम्ही काय केलं तर आम्ही आमचे महापुरुष जाती जातीत वाटून घेतले. बाबासाहेब बौद्धांचे केले, छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे केले, अहिल्यादेवी होळकरांना धनगरांचं करून टाकलं, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंना आम्ही मातंगाचं करून टाकलं. म्हणून आज आमची ही अवदसा आहे. आज आपल्या या तरुणांनी अगदी छान इथं पोवाडा साजरा केला. सुरुवातीला ज्या तरुणी इथं बसल्या होत्या त्यांनी पोवाड्यातून सांगितलं की शिवशाहीमध्ये शेतकरी खऱ्या अर्थाने स्वतंत्र होता. त्या पोवाडा सुरू होता आणि मगाशी या सूत्रसंचालन करणाऱ्या ताईंनी सांगितलं की आमच्या अंगावर काटा उभा राहिला. ताई, जेव्हा तो शेतकऱ्यांचा पोवाडा सुरू होता तेव्हा माझ्या अंगावर काटा उभा नाही राहिला ताई, माझ्या डोळ्यात अश्रू आले ताई, माझ्या डोळ्यात अश्रू आले.
हो, ही होती छत्रपती शिवरायांची शिवशाही. पण आम्ही काय केलं त्या शिवाजी राजांच्या शिवशाहीचं? हो, कर्मवीर भाऊराव पाटलांना छत्रपती शिवाजी महाराज कळले. ज्या साताऱ्याच्या भूमीला ऐतिहासिक भूमी म्हणून नावलौकिक आहे, त्या साताऱ्याच्या भूमीमध्ये बहुजनांच्या पोरासाठी एक वसतिगृह काढण्याची इच्छा कर्मवीर भाऊराव पाटलांची होती. आज मी मगाशी सांगितलं की आम्ही महापुरुष जाती जातीत वाटून घेतले, पण महापुरुष कोणत्याच जातीचे नसतात. महापुरुष हे एका विचाराचे असतात, महापुरुष हे एका समाजाचे असतात. हो, कर्मवीर भाऊराव पाटील हा जैन समाजाचा माणूस होता. कर्मवीर भाऊराव पाटील हा जैन समाजाचा माणूस होता. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांची इच्छा होती की ज्या साताऱ्याला छत्रपती शिवाजी राजांचे पाय लागले, जी साताऱ्याची भूमी ही ऐतिहासिक भूमी आहे, त्या साताऱ्याच्या भूमीमध्ये बहुजनांच्या पोरासाठी एखादं महाविद्यालय मी काढावं अशी इच्छा कर्मवीर भाऊराव पाटलांची होती. तरुणांनो, तरुणींनो, पण पैशाची अडचण भाऊराव पाटलांना फार मोठी होती. भाऊराव पाटलांनी बऱ्याच जणांकडे आपली इच्छा व्यक्त केली आणि काही पैसे गोळा केले, काही भांडवल भाऊराव पाटलांनी गोळा केलं आणि त्या भांडवलातून त्या महाविद्यालयाचं काम सुरू झालं. महाविद्यालयाचं काम थोडंसं झालं आणि कर्मवीर भाऊराव पाटलांजवळचा पैसा संपला. भाऊराव पाटलांना मोठा प्रश्न पडला की अरे, ज्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने ही साताऱ्याची भूमी पावन झाली, त्या भूमीत मी बहुजनांच्या पोरासाठी महाविद्यालय बांधण्याची सुरुवात केली, पण माझ्याकडला पैसा आता संपला, म्हणून महाविद्यालयाचं बांधकाम कर्मवीर भाऊराव पाटलांनी मध्येच थांबवलं. ही बातमी साताऱ्याच्या एका व्यापाऱ्याला कळली आणि त्या व्यापाऱ्यानं कर्मवीर भाऊराव पाटलांना पत्र लिहिलं. तो व्यापारी त्या पत्रामध्ये लिहितो, कर्मवीर भाऊराव पाटील, ओ भाऊराव पाटील, आम्ही ऐकलं की तुम्ही बहुजनांच्या पोरासाठी एक महाविद्यालय बांधणार आहात भाऊराव पाटील, पण आम्हाला कळलं की महाविद्यालयाचं काहीतरी थोडंसं बांधकाम झालं आणि तुमच्याकडचं भांडवल संपलं. कर्मवीर भाऊराव पाटील, ओ तुम्ही म्हणत असाल, कर्मवीर भाऊराव पाटील तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला महाविद्यालय बांधण्यासाठी मी लागेल तेवढा पैसा तुम्हाला देईल. कर्मवीर भाऊराव पाटील पत्र वाचत होते. पत्र कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातात होतं आणि आनंद झाला कर्मवीर भाऊराव पाटलांना की अरे, बहुजनांच्या पोरासाठी मी जे महाविद्यालय बांधतो त्याला कोणीतरी पैसा द्यायला या साताऱ्यातला एक व्यापारी तयार झाला. कर्मवीर भाऊराव पाटील पत्र वाचत होते आणि तो व्यापारी म्हणतो की कर्मवीर भाऊराव पाटील, मी तुम्हाला लागेल तेवढा पैसा देईल. पण त्या व्यापाऱ्याने एक अट टाकली होती तरुणांनो, तरुणींनो, आणि नंतर ती अट कर्मवीर भाऊराव पाटलांनी वाचली. कर्मवीर भाऊराव पाटील ताडकन उठून उभे राहिले, पत्र बाजूला फेकलं. त्या व्यापाऱ्यानं काय अट टाकली असेल? त्या व्यापाऱ्यानं अट टाकली होती, कर्मवीर भाऊराव पाटील, बहुजनांच्या पोरासाठी तुम्ही वसतिगृह बांधत आहात, तुम्ही महाविद्यालय बांधत आहात, तुम्हाला मी लागेल तेवढा पैसा द्यायला तयार आहे, पण भाऊराव पाटील फक्त एका अटीवर तो पैसा तुम्हाला देईल, फक्त एका अटीवर तो पैसा तुम्हाला देईल. ज्या महाविद्यालयाला तुम्ही छत्रपती शिवाजी राजांचं नाव दिलं ते नाव बदलून त्या ठिकाणी मी म्हणेल त्या माणसाचं नाव द्या. हे अट त्या व्यापाऱ्याची ऐकून कर्मवीर भाऊराव पाटलांना प्रचंड राग आला. कर्म आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या व्यापाऱ्याला उत्तर पाठवलं, अरे व्यापाऱ्या, अरे व्यापाऱ्या, मला तुझा एक रुपयाही नको. अरे व्यापाऱ्या, वेळ पडली, अरे वेळ पडली तर मी माझ्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण या महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी राजांचं नाव कदापि बदलणार नाही. तरुणांनो, तरुणींनो, त्या कर्मवीर भाऊराव पाटलांना छत्रपती शिवाजी महाराज कळले, पण आम्ही मात्र शिवाजी राजे समजून घेतले नाही. 19 फेब्रुवारी आली, डीजे सांगायचा, 5ची पोटात टाकायची, 10ची अंगात आणायची आणि नाचायचं. आजपर्यंत आपण हेच केलं तरुणांनो, आजपर्यंत आपण हेच केलं. पण आता कुठं?